नमस्कार, मी Deendayal Vaidya. मनाचा प्रवास...देवतांच्या दिशेनं या मालिकेत मी थोडा ब्रेक घेतला कारण गेले काही दिवस मी सहकुटुंब हिमाचल प्रदेशात होतो. या काळात पाहिलेली काही मंदिरं मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या ट्रिपची सुरुवात झाली ती अमृतसरपासून. आत्ता तुम्हाला जे स्वर्गीय दृश्य दिसतंय ते पुण्याहून अमृतसरला विमानानं जाताना पहाटे दिसलं होतं. पुढचे दहा दिवस आम्ही असाच स्वर्गीय निसर्ग अनुभवला आणि काही अप्रतिम मंदिरही पाहिली. आम्ही ज्या हॉटेलला उतरलो होतो ते डलहौसीपासून थोडं दूर होतं. तिथून आम्हाला जायचं होतं चम्बा शहरात. चम्बा शहराला मोठा इतिहास आहे, फार प्राचीन परिसर आहे हा. इसवी सनापूर्वी दुसऱ्या शतकामध्ये या परिसरामध्ये औदुंबर हे प्रजासत्ताक जनपद होतं. नंतर दहाव्या शतकात राजा साहिल वर्मननं चम्बा या शहराला राजधानी केलं. त्यानं बांधलेलं लक्ष्मीनारायणाचं अर्थात लक्ष्मीनाथाचं मंदिर पाहायला आम्ही निघालो होतो. अत्यंत अरुंद नागमोडी रस्त्यानं आम्ही चम्बा शहरात पोचलो. लक्ष्मीनाथाचं मंदिर बऱ्यापैकी उंचावर आहे. गजबजलेल्या बाजारातून उभा चढ चढून आम्ही मंदिरापाशी पोचलो. मंदिराबाहेर गरुड ध्वज आहे. हे मंदिर म्हणजे प्रत्यक्षात मंदिरांचा समूह आहे. मंदिराच्या प्रांगणाच्या प्रवेशद्वारावर कोरीव काम केलेल्या द्वारशाखा दिसतात. लक्ष्मीनाथ मंदिरातलं मुख्य मंदिर अर्थातच विष्णूचं आहे. लक्ष्मीनाथ किंवा लक्ष्मीनारायण म्हटलं की विष्णूच्या मांडीवर बसलेली लक्ष्मी अशी मूर्ती आपल्या डोळ्यापुढे येते. इथं मात्र तशी मूर्ती नाही आहे. गर्भगृहातील मूर्ती विष्णूची वैकुंठ मूर्ती आहे. मध्यभागी मानवी मुख, डावीकडे सिंहमुख तर उजवीकडे वराहमुख आहे. इथं चंबाच्या मंदिरात सिंहमुखाला नरसिंह म्हटलं जातं. वैकुंठ रूप हे वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्धाचं प्रतीक मानलं जातं. वासुदेवाचा हा चतुर्व्यूह आहे. काश्मीरमध्ये विष्णूचं वैकुंठ रूप खूप लोकप्रिय होतं. त्याचे उल्लेख राजतरंगिणीमध्ये आढळतात. हिमाचल प्रदेशाचा चंबा जिल्हा एकेकाळी काश्मीरचाच भाग होता. त्यामुळं इथल्या मंदिरांवर, शिल्पांवर काश्मीर कलेची छाप आहे.
चंबाच्या मंदिरातल्या वैकुंठ विष्णूचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या पायाशी लक्ष्मी आहे. त्या अर्थानं त्याला वैकुंठ लक्ष्मी असं म्हणता येऊ शकतं. बताइए.
ये लक्ष्मी नारायण का मंदिर है, एक हजार साल पुराना मंदिर है। ये राजा ने बनवाया है इसको, राजा साहिल वर्मन ने। छह मंदिर है इसी कॉम्प्लेक्स में, जैसे लक्ष्मी नारायण, राधा कृष्ण, चंद्रगुप्त, गौरी शंकर, त्र्यंबकेश्वर, लक्ष्मी दामोदर।
मंदिराच्या पुजाऱ्यांनी सांगितलं तसं या मंदिर समूहात राधाकृष्ण, चंद्रगुप्त महादेव, गौरीशंकर, त्र्यंबकेश्वर आणि लक्ष्मी दामोदर अशी मंदिर आहेत. चंबा परिसरात सातव्या शतकापासून जवळपास हजार वर्ष गुर्जर प्रतिहार राजांची म्हणजे राजा साहिल वर्मन याच्या वंशाची सत्ता होती. साहिल वर्मनच्या वंशजांनी या संकुलात स्वतःची भर घातली आहे. ही मंदिरं नागर शैलीतली आहेत. या शैलीतल्या मंदिरांची बाहेरची भिंत उभ्या रथांची किंवा रचनेची असते, त्यामुळे बाह्य भाग तारकाकृती दिसतो. नागर शैलीतल्या मंदिरांचं व्यवच्छेदक लक्षण म्हणजे आमलक. आमलक म्हणजे कळसाखाली दिसणारा वर्तुळाकार भाग. लक्ष्मीनाथ मंदिरावरही आमलक आहेत, मात्र ती खालून दिसत नाहीत. याचं कारण बर्फवृष्टीपासून मंदिरांचा बचाव करण्यासाठी आमलकांच्या खाली लाकडी छत्र्या बसवण्यात आल्यात. कॅनव्हासवर चित्रकारानं चित्र रंगवावीत इतक्या सहजतेनं मंदिराच्या बाह्य भिंतीवर तेव्हाच्या शिल्पींनी अत्यंत देखणं शिल्पकाम केलंय. काय पाहू आणि काय नको असं होऊन जातं आणि तरीही मन भरत नाही. देवकोष्ठांमधल्या देवदेवतांच्या मूर्तीही फार सुबक आणि देखण्या आहेत. यात सात घोड्यांच्या रथावर आरूढ असलेला सूर्य, महिषासुरमर्दिनी, शिवपार्वती, कार्तिकेय यांची शिल्प जशी आहेत तसंच महाभारत आणि रामायणातले प्रसंगही कोरण्यात आलेत.
शिखरांच्या थरांवर शिखरांच्याच लघु प्रतिकृती कोरल्यात, जणू एका शिखरावर अनेक शिखरांची प्रतिबिंब. गर्भगृहाच्या बाहेर छोटासा अंतराल आणि त्याबाहेर मंडप अशी मंदिरांची रचना आहे. अंतराल आणि मंडपांवरही बर्फापासून संरक्षणासाठी उतरती लाकडी छत आहेत. गर्भगृहाची प्रवेशद्वारं आणि एकूणच सगळी मंदिरं अशा शिल्पांनी अलंकृत आहेत. यात देवदेवता आहेत, गंगा यमुना आहेत, यक्ष आणि गंधर्व पण आहेत. पूर्ण कुंभाचं प्रतीकही या मंदिरांमध्ये जागोजागी दिसतं. असं म्हणतात की लक्ष्मीनाथ मंदिरातली वैकुंठ विष्णूची मूर्ती तयार करण्यासाठी साहिल वर्मननं मध्य प्रदेशातून संगमरवर दगड आणवला. तो आणताना त्याला आपले आठ पुत्र गमवावे लागले. शेवटी एका साधूच्या आशीर्वादानं नवव्या पुत्राला तो दगड आणता आला आणि त्यातून वैकुंठ विष्णूची मूर्ती घडवण्यात आली. आता आपण या मंदिराची काही छायाचित्र पण पाहूया. व्हिडिओ आणि छायाचित्र या दोन्हींमधून तुम्हाला या मंदिराचं सौंदर्य अनुभवता येईल.
लक्ष्मीनाथ मंदिर पाहिल्यानंतर आम्ही चामुंडा मंदिर पाहिलं. उंच पहाडावरच्या या मंदिरावरून रावी नदी आणि चंबा शहराचं दर्शन घडतं. चंबा शहर वसवण्यापूर्वी राजा साहिलवर्मननं हे मंदिर बांधलं असं मानलं जातं. नंतर त्याचा जीर्णोद्धार झाला. चामुंडा देवीला नवस म्हणून पितळेच्या घंटा वाहण्याची पद्धत आहे. भाविकांनी वाहिलेल्या घंटांनी मंदिराचा मंडप भरून गेलाय. प्रवेशद्वारापाशी काही प्राण्यांची शिंगही लावलेली आहेत. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंडपाच्या लाकडी छतावर स्तंभावर असलेलं अत्यंत रेखीव कोरीव काम. यात भारवाहक आहेत, यक्ष गंधर्व, नर्तक नर्तकी आहेत, देवदेवता आणि असुर पण आहेत. छतावर आदिशक्तीची विविध रूपं आहेत. इथल्या खोलगट भागामध्ये वेगवेगळ्या देवींची काष्ठशिल्प पण कोरलेली आहेत. मंदिर बंद असल्यामुळं आम्हाला चामुंडा देवीचं दर्शन मात्र काही घेता आलं नाही. चामुंडा देवीच्या मंदिरातली काही छायाचित्र पाहून आपण आज इथेच थांबूया. तुम्हाला चित्रकला, शिल्पशास्त्र यात रस असेल तर तुम्ही चंबा शहरातलं राजा भुरी सिंह संग्रहालय अवश्य पाहायला हवं. तिथं कांगडा शैलीतली लघुचित्र आणि काही दुर्मिळ शिल्प आहेत. त्यातली काही तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती दिसत आहेत. पुढच्या भागात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे हिमाचल प्रदेशातल्या कांगडा जिल्ह्यात. भेटूया पुढील आठवड्यात. तोपर्यंत धन्यवाद आणि राम राम.